नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
नांदेड जिल्ह्यातील पिक कर्ज व्याज परतावा व पीक विमा संदर्भात तहसीलदार सोबत शेतकरी संघटनेची बैठक. नांदेड.
अहो, आता तुम्ही फोन केल्यानंतर त्यांनी आले म्हणून सांगितले की आता कुठं गायब झालं? त्यांना आता आहे म्हणून फोन केल्यावर आलो ना आपण. हा बोराबट्टी खेळलो.
तुम्ही पैसे द्या त्याला लगेच त्यांना.
प्रतिनिधी एवढे तक्रारी घेऊन तहसीलदारनं पत्र काढून तहसीलदारच्या समोर बैठक झाली. तुम्हाला फोन केले, आल्यात म्हणून सांगितल्यानंतर आल्या त्यांनी.
पाटील साहेबांनी पळून काढले त्याला.
हम्म.
माझा काय संबंध आहे पळून घालायचा?
मग तुम्ही कॉल केले तर आहे या मग कशाला म्हणतो?
हो मॅडम, ते आता आलते का नाही त्यांनी?
मग पळून कावर गेले?
तुम्ही आले होते म्हणून तुम्हाला आले म्हणलो.
तुमच्या आजच्या ज्या काही मागण्या आहेत लेखी स्वरूपात माझ्याकडे द्या. जो कोणी विमा कंपनीचा प्रतिनिधी ज्याच्याबद्दल तुमच्या तक्रारी आहेत ते बदलण्याचा प्रस्ताव पाठवून देऊ. सीएससी केंद्र जर पैसे घेत असतील पुरावे द्या.
आता आमच्याकडे पन्नास नाही, आमच्याकडे पन्नास फॉर्म भरायचे, तुम्ही सोबत चला, त्यांनी पैसे किती बघा डोळ्याने तुम्ही चला.
ऐकून घ्या. ठीक आहे, पाठवून द्या एक दुसरी गोष्ट, आता राहिला विषय बँक कर्ज वाटपाच्या बाबतीत साहेबांनी मुद्दा मांडला, अतिशय रास्त मुद्दा आहे.
चला चला तुम्ही
बँक कर्ज वाटपाबाबत तुम्हाला बोलवणार नाही, पण मी माझ्या स्तरावर पुढच्या शुक्रवारी अकरा वाजता बैठक घेतो.
निवेदन दिलेलं सर, आपण तेही निवेदन दिलेलं निवेदनामध्ये आहे. तुम्ही निवेदन बघितलं तुम्हाला कळणार आहे.
ठीक आहे, मी वरिष्ठाला विचारतो, ते जर म्हणजे बोलवा तर बोलू.
एक प्रतिनिधी घ्या, एक प्रतिनिधी घ्या.
मला विचारू द्या वरिष्ठांना, कारण काही बैठका जे शासकीय असतात ना त्याला अशासकीय लोकांना आपण बोलवतो. ठीक आहे, मी मी विचारून सांगतो.
थांबले आता.
आता
आता कशाला
चालेल. आता मला वाटतं या ठिकाणी आपण थांबू.
हा.
तुमचे काही लेखी प्रश्न असतील मांडा, मी इथंच आहे.
कॉपी आम्हाला पण द्या एक.
पंचायत समितीला जाऊन येतो.
इथे एक कॉपी द्या आमच्याकडे.
तयार करून ठेवा मी.
साहेब, आता आमचं एक शेवटचं म्हणणं आहे. आता आम्ही एकोणीस तारखेला रास्ता रोको केलो. त्या रास्ता रोकोमध्ये जवळपास नऊ प्रश्न होते. त्या नऊ प्रश्नामध्ये आतापर्यंत एकही डिपार्टमेंटला तुमचा तहसीलचा असेल, कृषीचा असेल, कुठलाही आमचा प्रश्न मार्गी लागला नाही.
साहेब, ते आत्ताच्या आत्ता मी त्याच्यात पत्र काढतो आणि त्याच्यामध्ये कंप्लेंट तुम्हाला देऊ.
हा. हा. हा, कडक कारवाईचं पत्र काढा, नाहीतर आम्हाला परत रस्त्यावर उतरावं लागेल.
ओके.
या चार दिवसामध्ये आम्ही परत रस्त्यावर उतरणार आहे.
इतके दिवस
आणि जर कुठले अधिकारी जर अंत बघितले तर आम्ही हातात काढून सुद्धा घेणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या.
आता एक निवेदन त्याच्यावर निवेदन
त्यांनी हे डिपार्टमेंट यांचंच नाही, सगळे डिपार्टमेंट जर एक बी जर प्रश्न शेतकऱ्याचा सोडले तर मी जीप टाकून देतो तुम्हाला. त्यांच्या अंगावर गेंड्याची कातडी आल्या, त्यांच्या पायातले जोडे मजबूत नाहीत.
ते विमा कंपनीला सांगा, ते कसं समजा मग तिथंच पहिले सांगा, त्याच्यानंतर बोलणार नाही आम्ही त्यांना.
नाही नाही पाटील साहेब, बोलले हो का?
ते कोर्ट असणार त्यांच्या घरात असतील त्यांना आता.
त्या विमा विमा प्रतिनिधीला बोलून घ्या आणि तुम्ही ऑफिसला बसा, आम्ही तक्रार घेऊन जाऊ.
हो, बोलून द्या ऑफिसला, आम्ही येतो.
तुमच्या विमा प्रतिनिधीला पाठवून द्या. येतील ना. विमा प्रतिनिधीला पाठवून द्या हो.
त्यांना रोडला करायचं कंपनी घेऊन येते.
दोन हजार वीसचा विमा आपल्याला सगळ्याला मिळाला आहे, पण तो सगळे शासनाच्या लोकांनी आणि यांनी मिळून फ्रॉड करून वाटून टाकला.
हा,
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये रणजित राणा, तो राणा पाटील तो कोर्टामध्ये जाऊन सगळ्याला मंजूर करून घेतला.
त्यांना जोडा मजबूत आहे त्यांचा खासदारचा.
हा, त्याला कसं
आता त्याच्यात कसं आहे तुम्हाला सांगतो, तहसीलला हे पावर नाही.
या पुढे आणखीन. आज शेतकरी संघटनेच्या वतीनं व सर्वपक्षीय त्यांच्या सर्वांच्या वतीने देवणी शहर व तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याच्या विविध मागण्याच्या संदर्भामध्ये मागच्या एकोणीस तारखेला आपण देवणी येथे बोरुळ चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर परत आणखीन एक वेळा आपण माननीय तहसीलदार साहेबांना आज आपण निवेदन देत आहे सर्व शेतकऱ्याच्या वतीनं की आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य केल्या नसल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी आणखीन रस्त्यावर उतरू. आपल्या जर या दहा दिवसामध्ये जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण आणखीन तीव्र आंदोलन असं रस्त्यावर उतरून सर्व तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं आज आपण तहसील कार्यालय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, देवणी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.